नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आताच 5 मिनिटांपूर्वी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. होय, 27 मार्च 2024 रोजी तब्बल 112 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. होय, त्याच्या संदर्भात आता शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. राज्यात सन 2020 ते सन 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर प्रति हेक्टरी आता नैसर्गिक आपत्ती नुकसान झालेला मध्यंतरी Gr आलेला होता 13,600 रुपये आणि वाढीव दराने 3 हेक्टरच्या मर्यादेत ही रक्कम आता दिली जाणार आहे. तर शासन शुद्धीपत्रक पाहूया. तर स्क्रीनवरती आपण शासन शुद्धीपत्रक पाहू शकता. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानाकरता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी सम क्रमांकाच्या 21/2/2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली असून एकूण रक्कम या ठिकाणी अक्षरी 106,64,94,000 फक्त एवढी होती. आता त्याऐवजी या ठिकाणी 112,39,21,000 फक्त इतकी वाचावी असं सुधारित प्रपत्र जोडले आहे. तर सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक या नवे मिळालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारे आता हे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अतिवृष्टी मिळालेली नाही आणि त्यांचं शेती पिकाचं नुकसान किंवा मालमत्ताचं नुकसान झालेलं आहे, अशांना आता राहिलेल्यांना आर्थिक नुकसान भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.